मित्रांनो नमस्कार, मी सुमेध कुमार. चोवीस एप्रिल सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवाजी महाराजांनी भोर वाई प्रांतामधील केंजळगड जिंकला. चोवीस एप्रिल सतराशे सतरा रोजी अहमदनगर येथे खंडेराव दाभाडे यांनी मोघलांचा पराभव केला. चोवीस एप्रिल अठराशे रोजी लायब्ररी ऑफ काँग्रेस हे जगातील सर्वोत्तम ग्रंथालय अमेरिकेत सुरू झाले. चोवीस एप्रिल एकोणवीसशे सदुसष्ट रोजी व्लादिमीर कोमारोव या अंतराळवीराचे निधन झाले. वेळेवर पॅरॅशूट न उघडल्यामुळे मरण पावणारे ते पहिले अंतराळवीर आहेत. चोवीस एप्रिल एकोणवीसशे अडुसष्ट रोजी मॉरिशस या देशाचा संयुक्त राष्ट्रात समावेश झाला. चोवीस एप्रिल एकोणवीसशे सत्तर रोजी गांबिया हा देश प्रजासत्ताक बनला. चोवीस एप्रिल एकोणवीसशे नव्वद रोजी हबल ही दुर्बीण अंतराळात सोडण्यात आली. चोवीस एप्रिल एकोणवीसशे त्र्याण्णव रोजी फ्लाईट चारशे सत्तावीस या दिल्लीहून श्रीनगरला जाणाऱ्या इंडियन एअरलाइन्सच्या विमानाचे अतिरेक्यांनी अपहरण केले. नंतर सर्व एकशे एकेचाळीस प्रवाशांची मुक्तता करण्यात आली. चोवीस एप्रिल दोन हजार तेरा रोजी बांगलादेशातील ढाका येथे इमारत कोसळल्यामुळे एक हजार एकशे एकोणतीस लोक मृत्युमुखी पडले तर पंचवीसशे लोक जखमी झाले. चोवीस एप्रिल एकोणवीसशे त्र्याहत्तर रोजी सचिन तेंडुलकर या भारतीय क्रिकेटपटूचा जन्म झाला. चोवीस एप्रिल दोन हजार अकरा रोजी सत्यसाईबाबा या आध्यात्मिक गुरुचे निधन झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.